मनोगत व्यक्त करावं.
आजचे प्रमुख उपस्थिती ज्यांची आहे ते अशोक हांडेजी, ज्ञानेश पेंढारकरजी, संकर्षण कराडेजी, प्रवीण तरडेजी, स्पृहा जोशीजी, अरविंद जगतापजी, सुरेश साखळकरजी, सुवर्ण काळेजी, सुरेश धोत्रेजी, रती देशमुखजी, संदीप देशमुखजी, संदीप जगदाळेजी, सोमनाथ तरटेजी, कमलेश विंचेजी, अर्थव कुलकर्णीजी, श्रुती भोसलेजी, दिनेश साबळेजी, विनायक परदेशीजी, प्रांजल जाधव आणि ज्यांनी आपल्याला खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाच्या करता अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखा याकरता बोलवलं ते आपल्या सगळ्यांचे सहकारी भाऊसाहेब भोईर, सर्व माझ्या पिंपरी चिंचवड परिसरातील जमलेले प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, शाखा कार्यकारिणीचे सर्व सन्माननीय सदस्य आणि सभासद. खरं तर मला बरेच दिवसापूर्वी आमच्या रावसाहेबांनी सांगितलं होतं की दादा, अशा पद्धतीने एकोणतीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं काही मान्यवरांचा सत्कार, पुरस्कार द्यायचा आहे, सत्कार करायचा आहे आणि त्याला तुम्ही आलं पाहिजे. मी नेहमीच सांगत असतो, कारण दुपारी पण आपला एक कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामुळं थोडासा सगळी पुन्हा मांडणी करण्याच्या करता वेळ गेला, त्याच्यामुळं आपलाही कार्यक्रम लांबला, त्याबद्दल मी सुरुवातीलाच दिलगिरी व्यक्त करतो. परंतु एकंदरीतच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्यावेळेस स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश आणला आणि तेव्हापासून साहित्य, कला, संस्कृती, क्रीडा ह्या सर्व क्षेत्राला, उद्योग, चव्हाण साहेबांनी खूप मनापासून आधार दिला, मनापासून पाठिंबा दिला, प्रोत्साहन दिलं. त्यांच्याकरता त्यांचा मान सन्मान कसा राहील हे मनापासून त्यांनी त्या ठिकाणी सांभाळलं आणि ते पुढं सातत्याने वेगवेगळ्या मान्यवरांनी ते पुढे टिकवण्याचा पण प्रयत्न केला. काही जण खूप आपल्यामध्ये मिक्स होऊन हे सगळी कामं करण्याचा प्रयत्न करतात आणि सातत्याने तुमच्याशी हितगुज देखील साधण्याचा प्रयत्न करत असतात. आज जर आपण बघितलं तर इथं सत्कार करत असताना ज्येष्ठ शास्त्रीय गायक सुरेश साखळकर साखवळकर आणि ज्येष्ठ कलाकार पद्मश्री गिरीशजी प्रभुणे यांना देखील त्यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं सन्मानित करण्यात आलं. काही कारणाने गिरीशजी प्रभुणे येऊ शकले नाही, त्यांना दवाखान्यात ॲडमिट करावं लागलेलं आहे, त्यांची तब्येत थोडीशी नरम असल्यामुळं. परंतु सुरेशरावांचा सत्कार आपण सगळ्यांनी केला.
त्याच्यातच सुवर्णा काळे असतील, रती देशमुख असतील, संदीप उर्फ जमाड देशमुख, संदीप उर्फ बबलू जगदाळे, सोमनाथ तरटे यांना देखील विशेष पुरस्कारांनी आपण सन्मानित केलं. आणि जी मध्ये आपली दोन हजार चोवीसची राज्य नाट्य स्पर्धा झाली त्याच्यामधले विजेते मनोहर जुवाटकर, कमलेश बिचे, विनायक परदेशी, अर्थव कुलकर्णी, श्रुती भोसले, दिनेश साबळे यांना पण गौरवण्यात आलं. आणि हे सर्व गौरवमूर्तींचं मी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून कौतुक करतो, कारण ही रंगभूमी खऱ्या अर्थाने लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम, आपली कला सादर करण्याचं काम, तुमच्या अंगामध्ये जे गुण आहेत ते दाखवण्याचं काम हे तुम्ही सगळेजण मान्यवर करत असतात. आणि त्याला आम्ही राज्यकर्ते जे काही आम्हाला मदत करता येईल त्या पद्धतीनं मदत आम्ही करत असतो. भाऊसाहेबांनी त्या गोष्टीचा उल्लेख केला. मला आठवतंय की आपल्या ह्या उद्योगनगरीमध्ये अनेक कलाकार हे निर्माण झालेले आहेत, खूप जणांची नावं घेता येतील. हे औद्योगिक शहर म्हणून नव्हे तर आता अलीकडच्या काळामध्ये एक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये देखील झपाट्याने एक आपली वेगळी ओळख निर्माण करण्याचं काम ह्या शहराने केलं. कारण ह्या शहरामध्ये अनेक कलावंत, लेखक, दिग्दर्शक, अभिनेते, कवी, साहित्यिक घडवले आणि मराठी रंगभूमीला समृद्ध करण्याचं काम जसं चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्रातल्या अनेक शहरांनी, अनेक गावांनी केलं, तसं पिंपरी चिंचवडमध्ये देखील तिथं फार सिंहाचा वाटा आहे. आणि ह्या पिंपरी चिंचवड कामगार वसाहतीमधले रंगलेली नाट्य संस्कृती, प्रयोगशील रंगभूमी, झळकलेले नवीन प्रयोग, सामाजिक प्रश्नावर भाष्य करणारी नाटकं आणि विशेषतः हास्य विनोदातून विचार मांडण्याचे कार्यक्रम या सर्वांचा सुंदर संगम अशा प्रकारचा आपल्याला पाहायला मिळाला. मगाशी भाऊसाहेबांनी बोलत असताना काही भूमिका इथं मांडली. मी त्याच्याबद्दल भाऊसाहेबांना पण आणि सुरेशरावांना पण सांगू इच्छितो की त्या संदर्भामध्ये मी माझे ओ एस डी इथं आहे विकास पाटील, सोमवारी त्या संदर्भात भाऊसाहेबाला घेऊन तू शेखर सिंगला भेट, मी सोमवारी कोल्हापूरच्या दौऱ्यावर आहे दिवसभर, आणि तिथं भेटल्यानंतर मला तिकडनं फोन कर, मी शेखर सिंगला आयुक्ताला माझ्या परीनं सूचना देतो की जिथं कुठं आपली जागा असेल ती जागा उपलब्ध करून द्या. आणि जे काही आपण सगळ्या मान्यवरांनी, सगळ्या सहकाऱ्यांनी इथं इच्छा प्रदर्शित केलेली आहे तिला मूर्त स्वरूप आणण्याचं काम हे निश्चितपणे केलं जाईल, त्याबद्दल आपण तीळमात्र शंका बाळगू नका. मी आपल्याला सगळ्यांना सांगेल, परवाच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, अशोक शेलारजी असतील, सांस्कृतिक खात्याचे मंत्री, मी, आम्ही सगळ्यांनी परवा एक कार्यक्रम महाराष्ट्र शासनाच्या तर्फे चित्रपट चित्रपती व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार आणि वेगवेगळ्या मान्यवरांना आत्ता जसा जस आपण कैलासवासी बालगंधर्व पुरस्कार अत्रे साहेबांच्या नावाने पुरस्कार, अरुण सरनाईक साहेबांच्या नावाने, स्मिता पाटलांच्या नावाने आणि जयवंत दळवींच्या नावाने दिले, तशा प्रकारे तो पुरस्कार तिथं देण्यात आला. आणि तो पुरस्कार देत असताना आपल्याच पिंपरी चिंचवडची कन्या आणि प्रसिद्ध अभिनेत्री मुक्ता बर्वेला आपण हा चित्रपती व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्काराने गौरवण्यात आलं. आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे, आपल्या मुक्तानं नाट्यक्षेत्रामध्ये सुद्धा एक दमदार अशा प्रकारची कामगिरी केली आणि त्याच्यामुळं मी मुक्ताचं पण मनापासून कौतुक करतो, मनापासून अभिनंदन करतो आणि तिच्या पुढच्या वाटचालीच्या करता मनापासून शुभेच्छा देखील देतो. मागच्याच वर्षी आपण ज्येष्ठ दिग्दर्शक जब्बार पटेल यांच्या अध्यक्षतेखाली याच पिंपरी चिंचवड शहरात अखिल भारतीय नाट्यसंमेलन अत्यंत दिमाखदार पार पडलं आणि या नाट्यसंमेलनासाठी राज्य सरकारतर्फे ज्याचा उल्लेख भाऊसाहेबांनी केला दहा कोटी रुपये दिले आणि डी पी डी सीमधनं देखील आम्ही माझ्या माहितीप्रमाणे वीस लाख रुपये त्यामध्ये दिलेले होते. शेवटी आपलं राज्य आर्थिकदृष्ट्या सक्षम होत चाललेलं आहे. यंदा मी जवळपास आठ लाख कोटीचा अर्थसंकल्प ह्या महाराष्ट्राच्या करता सादर केलेला आहे आणि त्याच्यामुळं माझा हा प्रयत्न असतो, जसं मगाशी बोलत असताना प्रवीण तरडे तरडेंनी साधारण शेतकऱ्यांच्या बद्दल जी काही भूमिका, वास्तववादी भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला, त्याच प्रकारे मला माझाही शेतकऱ्यांच्या बद्दल तोच विचार नेहमी असतो आणि समाजातल्या सर्व घटकाला जे आपल्या वडीलधाऱ्यांनी इथं एक बैठक ठेवलेली, वैचारिक बैठक ठेवलेली आहे, त्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी पुढे गेलं पाहिजे अशा प्रकारचा माझा स्वतःचा प्रयत्न असतो. अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन पिंपरी चिंचवड शाखेने तसं बघितलं तर भाऊसाहेबांच्या नेतृत्वाखाली गेली तीन दशकं या नाट्य चळवळीला दिशा देण्याचं काम केलेलं आहे आणि विशेषतः आपले नवोदित कलावंतांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलंय आणि रंगभूमीच्या उत्साह शहरात प्रत्येक कोपऱ्यामध्ये पोहोचवण्याचं काम देखील ह्या सर्वांनी केलं. म्हणूनच आज या शहराचा सांस्कृतिक ओळखीला एक अधिक बळ मिळवून देणाऱ्या या परंपरेचा आपण अभिमानाने गौरव करत असतो. ही पण बाब तुम्ही सगळ्यांनी लक्षामध्ये घेतली पाहिजे. वेगवेगळ्या पद्धतीनं आज वेळेची मर्यादा असल्यामुळं खूप जणांनी मर्यादित भाषणं करण्याचा प्रयत्न केला, कारण पुढं पण प्रत्येकाला वेगवेगळे कार्यक्रम आहेत. सांगताना मात्र दादांना काम आहे, दादांना काम आहे, ते तसलं.
मी कामाचा जरी माणूस असलो तरी माझं मी जेवढा वेळ द्यायला पाहिजे तेवढा देतो. आज ज्ञानेश पेंढारकर हा जो पुरस्कार आपण दिला ज्ञानेश पेंढारकरांना, त्याच्यामध्ये मी बघत होतो त्यांनी जे एकंदरीत मराठी नाट्य पर संगीत परंपरेला एक मान्यवर गायक पंडित गोविंदराव अग्नी आणि पंडित नारायणराव बोडस यांच्यासह अनेक दिग्गजांच्याकडनं श्रीयुत पेंढारकरांनी संगीताचे धडे घेतलेले आहेत. बावनखनी, सौभद्र आणि स्वयंवर यासारखी संगीत नाटकांत भूमिका त्यांनी साकारलेल्या आहेत. तसंच दूरचित्रवाणी मालिकांच्या मध्ये देखील पार्व पार्श्व संगीताची निर्मिती त्यांनी केलेली आहे आणि त्याच्यामुळं नवीन पिढीने पण त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पुढे वाटचाल केली पाहिजे अशा प्रकारचं त्यांचं एकंदरीत व्यक्तिमत्व आहे. कैलासवासी अरुण सरनाईक पुरस्कार खरं तर त्यांचा प्रयोग आहे आज, त्याच्यामुळे ते प्रवीण तरडे गेले कार्यक्रमाला पुढच्या. लेखक, दिग्दर्शक, अभिनेते अशी प्रवीण तरडे यांची ओळख. आणि त्यांनी मगाशी उल्लेख केला मुळशी पॅटर्न या चित्रपटाच्या माध्यमातून त्यांनी आमच्या मुळशीची वस्तुस्थिती महाराष्ट्राच्या समोर नव्हे तर देशाच्या समोर नव्हे तर जगाच्या समोर मांडण्याचं काम केलं. रेगे, कन्यादान, कुंकू यांच्यासारख्या लोकप्रिय मालिकांसाठी देखील त्यांनी लेखन केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलंय. कोकणस्थ सरसेनापती हंबीरराव या चित्रपटाचे दिग्दर्शन त्यांनी केलं. आणि शेती विकायची नसते किंवा राखायची असते ह्या पद्धतीने त्यांनी जी काही भूमिका मांडली असं ठासून सांगणारे प्रवीण तरडे हा आमच्या मुळशीचं एक रांगडं व्यक्तिमत्व आहे आणि हाडाचा शेतकरी सुद्धा आहे. हे आपण त्यांच्या बोलण्यातनं, त्यांच्या वागण्यातनं, त्यांच्या कृतीतनं आपण सगळेजण अनुभवत असतो, आपण सगळेजण पाहत असतो. आणि आपले प्राचार्य अत्रे कैलासवासी ह्यांच्या नावाने पुरस्कार अभिनेता, लेखक, कवी आणि सूत्रसंचालक असणारा संकर्षण कऱ्हाडे हा माझा या पिढीतला एक कलाकार आपण सगळेजण त्याला पाहतो. त्यांनी पण ते मराठवाड्याचा उल्लेख केला, सासुरवाडीचा उल्लेख केला, बरंच काही बोलून गेला. आणि म्हटलं जातं जगात जर्मनी, भारत भारतात परभणी, हे त्यांचं अगदी टिपिकल वाक्य. त्या परभणीवाल्यांना काय असो किंवा नसो मात्र एवढं वाक्य चांगलं त्यांना जमतं. नाही, खोटं नाही सांगत, कारण मी तिथं खूप वेळेला काम केलेलं आहे, त्यालाही माहिती आहे की तिथली काय परिस्थिती आहे. आणि त्याला मी जास्त का लक्षात ठेवलेलं आहे, त्याने मगाशी सांगितलं असं झालं तसं झालं, ह्याच्यातलं पन्नास टक्के तर त्याने खोटंच सांगितलेलं आहे. त्याच्या तोंडावर सांगतो, कारण तुम्हाला माहिती आहे मी किती खरं बोलतो ते. आणि निवडणुकीच्या वेळी त्यांना आम्हा राजकारण्यांवर एक केलेली कविता खूप गाजली, मात्र त्यांनी त्याच्या त्या कवितेमध्ये म्हटलेलं होतं, पवार तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले. मी संकर्षणला सांगू इच्छितो की नाही नाही ते, ते एकंदरीत त्याच्यात कोण म्हणलं होतं त्याच्या, त्याच्या संदर्भात तू तू जसं सांगितलं ना मगाशी, मी न म्हणलेलं तू किती सांगितलं. माझी माझं कामाची पद्धत असते, मी कोणाच्या वाटेला जात नाही, पण कुणी माझ्या वाटेला गेलं तर मी त्याला सोडत पण नाही. आणि हे उभा महाराष्ट्र ओळखतो, मुख्य सगळे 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 ओळखतात. परंतु आता मी तुझ्या नावावर खपवत होते, त्याच्यामध्ये बाबा रे मी स्वतः गाईचं शेण काढलंय, धारा काढलेल्या आहेत, त्याच्यामध्ये शेतात मी आजही राबतो. उद्या मी गणेशोत्सवाला जाणार आहे बारामतीला, परंतु दुपारी एक तासभर वेळ काढून माझ्या शेतात मी तर जाणारच आहे. जसं आमच्या प्रवीणला म्हणजे तरडेला जसं शेती खूप करायला आवडते, आम्ही अचानक राजकारणामध्ये आलो, मला वाटलंही नव्हतं. माझा मला सगळे म्हणायचे तू इतका स्पष्ट बोलणार आहे, काम होत असेल तर हो, नाही तर नाही. म्हणले तू राजकारणात चालणारच नाही, तुझं न चालणार ना नाही, तू अजिबात पुढे जाणार नाही. पण त्यांना काय माहिती होतं जनतेला हेच आवडतं आणि त्याच्यावर नाणं पुढे जाईल म्हणून. परंतु या पद्धतीनं ते झालं. आणि आम्ही अनेक प्रकारच्या पोल्ट्रीत, म्हणजे तुझ्या मराठवाड्यातली तुझी जी काही तिकडची बहीण मी पत्नी म्हणून केली, ती पण माझ्याबरोबर अंडी गोळा करायची, मी पण अंडी गोळा करायची पोल्ट्रीमध्ये. म्हणजे याच्यातल्या भाऊसाहेबाला जुनं आठवत असेल की भाऊसाहेब तेव्हाच लहान होता, सोपानराव भाऊसाहेबांचे वडील, ते सुरुवातीच्या काळामध्ये हे सगळं बघायचे. परंतु एकंदरीतच ह्याच्यातला गमतीचा भाग सोडा, परंतु ह्यांनी सगळ्यांनी विशेषतः मराठवाड्यासारख्या मागासलेल्या भागातनं पुढं येणं आणि त्याच्यातनं आपला एक वेगळ्या प्रकारचा ठसा उमटवणं हे येड्या गाबाळाचं काम नाही. त्याच्याकरता खूप मेहनत आणि कष्ट घ्यावे लागतात. आणि संकर्षण ते तू घेतलेले त्याच्याबद्दल कोणाचं दुमत असण्याचं अजिबात काही कारण नाही. आणि त्याच्याबद्दल मी तुझं मनापासून कौतुक पण करतो, अभिनंदन करतो, तुझ्या वाटचाल पुढच्या वाटचालीला पण शुभेच्छा देतो. आणि मी खरंच सांगतो, आम्हाला नेहमी असे वेगवेगळे कार्यक्रम बघायला आवडतं, पण आमचा इतकं बिझी शेड्यूल असतं की मी पहाटे पाचला उठतो आणि सहाला मी साईटवर कामाला सुरुवात करतो, जे काही मला पाहणी करायची. का तर लोकांना त्रास होऊ नये, आपल्यामुळं ट्रॅफिक थांबू नये, आपल्यामुळं कारण नसताना मग ट्रॅफिक थांबल्यावर लोक फार वाईट बोलतात. परवाच आम्ही तो फ्लायओव्हर, डबल फ्लायओव्हरचं उद्घाटन करायला मुख्यमंत्र्यांनी नेमका संध्याकाळचा वेळ दिला. मी त्यांना म्हणत होतो की तुम्ही संध्याकाळी वेळ देऊ नका, पिंपरी चिंचवडकरांना माहिती आहे, पुणेकरांना माहिती आहे, मी फ्लायओव्हरची उद्घाटन असली की साधारण साडेसहा किंवा पावणेसातची सकाळची वेळ देतो. एक रिबीन लावायची, कापायची, गाडी घेऊन जायचं, झालं उद्घाटन. कुणाला त्रास नको, काही नको. नाही तर ट्रॅफिक जाम झालं. अलीकडच्या काळात पुणे पिंपरी चिंचवडमध्ये ट्रॅफिकची समस्या इतकी झालेली आहे की सगळे वेगवेगळे हे कलाकार असतील, वेगवेगळे क्षेत्रातले मान्यवर असतील, सगळे अक्षरशः कंटाळून जातात, वैतागून जातात. आम्ही प्रयत्न करतोय, आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं मेट्रो वाढवण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्यामध्ये रिंग रोड करण्याचा प्रयत्न आमचा चाललेला आहे. वेगवेगळे रुंदीकरणाच्या करता आम्हाला वाईटपणा घ्यावा लागतोय. काही ठिकाणी आम्ही फ्लायओव्हर करतोय, काही ठिकाणी डबल फ्लायओव्हर करतोय, काही ठिकाणी नितीन गडकरींची मदत घेऊन नॅशनल हायवे तिकडनं नेण्याचा प्रयत्न करतोय. कारण प्रचंड संख्या आपली वाढतीये आणि इमारती वाढतायत, ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याच्यामुळे तोही आमचा प्रयत्न चाललेला आहे. कैलासवासी दुर्गाबाई देशमुख पुरस्कार आज आपण स्पृहा जोशी यांना दिला. एक कवयित्री, गीतकार आणि अभिनेत्री असणारी स्पृहा सुद्धा अत्यंत संवेदनशील अशा प्रकारची कलाकार आहे. लोकमुद्रा, चांदण चुरा हे तिचे कविता संग्रह प्रसिद्ध झालेले आपण पाहिले तर अग्निहोत्र, उंच माझा झोका आणि रमाबाई रानडे या मालिकात तिनं ज्या पद्धतीनं काम केलं ना, आपला अभिनयाचा एक वेगळा ठसा आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या रसिकांच्या समोर तिनं उमटवण्याचं काम केलं. किंवा देवा एक अंतरंगी किंवा कॉफी शर्यत यासारख्या चित्रपटातून देखील तिनं अतिशय प्रभावी अभि अशा प्रकारचा अभिनय केला. किंवा गीतकार म्हणून बावरे प्रेम हे आणि सांग ना ही तिची गाणी अत्यंत लोकप्रिय अशा प्रकारची आहेत. आणि ती मगाशी म्हणाली मी दिसते का, पण तिला काय माहिती छोट कीर्ती मोठी कोणाची असती, ज्याची मूर्ती छोटी असते त्याची कीर्ती मोठी असते. त्याच्यावर तू काही काळजी करू नको. तुझी लाल बहादूर शास्त्री असेच होते, मूर्ती लहान होती पण कीर्ती फार महान होती. तुला सांगतो, आमच्या राजकारणामध्ये आता आर आर नाही आहे हयात, पण मी त्याला टिल्ल्या म्हणायचो, परंतु मूर्ती त्याची लहानच होती पण त्यांनी कीर्ती पण अतिशय चांगली. म्हणजे आज पण कुठेही ग्रामीण भागात गेल्यानंतर एक सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्माला आलेला आर आर पाटील साध्या म्हणजे त्यांनी दिवाळीमध्ये ते मका असती, मका मका भरडून ते खाल्लेली आहे आणि दिवाळी साजऱ्या केलेली आहे. परंतु तो राज्याचा उपमुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचला. कदाचित दोन हजार चार साली आमच्या वरिष्ठांनी मुख्यमंत्रीपद घेतलं असतं तर तो किंवा आमचे भुजबळ साहेब दोघांपैकी कोणतरी मुख्यमंत्री झालं असतं. एवढी त्यांची क्षमता होती, एवढी त्यांची ताकद होती. पण ठीक आहे, सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या होतात असं काही नाही. काम करत राहणं हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य असतं आणि त्या कर्तव्याच्या भावनेतनं तुम्ही सगळेजण काम करत राहताय आणि त्याच्यातनं ह्या आपल्या मराठी रंगभूमीला आणि ह्या सगळ्या क्षेत्राला एक वेगळ्या उंचीवर नेण्याचा प्रयत्न स्पृहा तुम्ही आणि तुझी सगळी टीम त्या ठिकाणी करते. त्याच पद्धतीनं कैलासवासी विद्या करंदीकर पुरस्कार हे आमच्या अरविंद जगतापांना, ते लेखक पण आहेत, गीतकार पण आहेत, दिग्दर्शक पण आहेत, ते पण एक अत्यंत अत्यंत म्हणजे अत्यंत एक संवेदनशील व्यक्तिमत्व म्हणून आपण ते बघतो. कारण गेल्याच महिन्यामध्ये आम्ही सगळ्यांनी अभिनेते सयाजी शिंदे यांचा वाढदिवस हा तिथं साजरा केला आणि त्या कार्यक्रमात त्यांनी सयाजींच्या आईंच्या वतीनं सयाजीला लिहिलेलं पत्र हे ऐकून अक्षरशः उपस्थित असणाऱ्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी त्या ठिकाणी आलं आणि सगळे म्हणले, पत्र वाचायचं काम त्यांनी केलं नाही, ते दुसऱ्यांनी केलं, परंतु ते प्रत्येकजण म्हणत होते पत्र लिहिलंय कुणी, पत्र लिहिलंय कुणी, आणि मग कळलं की ते अरविंद जगतापांनी पत्र लिहिलं. अशा पद्धतीचा हा एक सहकारी आपल्यातला एक गीतकार, दिग्दर्शक, लेखक, अतिशय संवेदनशील अशा पद्धतीचा आहे. आत्ता थांबायचं नाही किंवा येरे येरे पैसा किंवा ठाकरे किंवा गोष्ट छोटी डोंगराएवढी या चित्रपटाचं लेखन देखील त्यांनी केलेलं आहे. आणि आत्ता पण सगळी एकंदरीत पार्श्वभूमी लक्षामध्ये घेता दोन चार शब्दातच बाबा बोलला, पण सगळं काही सांगून गेला. अशा पद्धतीचे हे व्यक्तिमत्व आहे आणि ह्या सगळ्यांना आज पुरस्कार मिळालेत आणि त्या कार्यक्रमाला माझ्या भाऊसाहेबांनी मला इथं उपस्थित राहण्याची संधी दिली, त्याबद्दल खरोखरीच मला समाधान आहे. मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन की मी अतिशय माझ्या माझ्या कामामध्ये गुंतलेला असतो, पण माझी तुम्हाला सगळ्यांना सूचना राहील, विनंती राहील की जिथं कुठं माझ्यासारख्याची तुम्हाला मदत लागेल, माझ्यासारख्याचं सहकार्य लागेल, त्यावेळेस तुम्ही हक्काने मला सांगा, तेवढ्याच हक्काने मी तुमचं सगळ्यांची मदत त्या ठिकाणी करील. अशा प्रकारची विश्वास आणि खात्री मी ह्या सर्व मान्यवरांना, सर्व कलाकारांना, सर्व सहकाऱ्यांना देतो. मराठी माणूस हा तसं बघितलं तर नाटक वेडा आहे, नाटक हा मराठी माणसाचा तसं बघितलं तर आम्ही बघतो तो श्वास आहे. त्यामुळे या क्षेत्राला मदतीचा हात देण्याचं काम आम्ही नेहमीच करत असतो आणि शक्य ती मदत करण्याची आमच्या महायुतीच्या सरकारची भूमिका आहे, आमच्या देवेंद्रजींची भूमिका आहे, एकनाथराव असतील, माझे आशिष शेलार असतील किंवा मी असेल किंवा माझे सगळे सहकारी असतील, आमची सगळ्यांचीच तशा प्रकारची भूमिका आहे. हे मी प्रामाणिकपणे आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं सांगतो. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या माझ्या पिंपरी चिंचवड शाखेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी पुन्हा एकदा भाऊसाहेबांचं, त्याच्या सर्व टीमचं, पदाधिकाऱ्यांचं, सदस्य, नाट्य निर्माते, दिग्दर्शक, कलाकार आणि बॅकस्टेज कलाकार, आपण बॅकस्टेज कलाकारांचा फार कमी उल्लेख करत असतो, पण त्यांची पण फार महत्त्वाची भूमिका ह्या सगळ्या बाबतीमध्ये असते. त्या बॅकटे बॅकस्टेज कलाकारांना देखील आणि नाट्यरसिकांना पण मी मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा.